अ भिताड आपलं, अय सुनीता बाहेर ये.
हो, काय म्हटले तुम्ही मला? भिताड म्हटले? तुम्हाला लाज वाटते का मला भिताड म्हणायची?
अरे तो गाण्यात काय मळबीळ झाला का काय? तू काढून घे बरं. आज भिताड म्हणलो का मी? प्रेमाने सुनीता म्हणलो.
सुनीता म्हटले? चुकलंच माझं, मला वाटलं तुम्ही मला भिताडच म्हटले. ती सवय झाली ना, माझ्या लक्षातच राहत नाही.
तुझं नाही चुकलं.
मग?
चुकलं ते माझंच चुकलं.
हा, म्हणजे म्हटलं का तुम्ही मला भिताड?
नाही, सुनीताच म्हणलो.
मग? मग माझ्या कानातच काहीतरी झालेलं दिसत.
हा.
काय हो, बोला ना.
काय नाही अगं, 2 वर्ष झालेत नवीन ड्रेस नाही मला.
हा.
एवढा जुना ड्रेस आहे तोच घालतोय पिळू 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 किती दिवस.
अहो आता तुम्ही सांगा, एवढ्या दिवसाचं म्हणजे तुमच्या बापाच्या श्राद्धाला आलेल्या कपड्यांमधले तुम्ही सगळे कपडे शिवून झाले, आता कपडेच उरले नाही, मग शिवायचे कुठून?
अरे माझ्या बापाच्या नावाच्या श्राद्धाने तरी मला कपडे आले. सगळा व्यवहार तोयकडं, सगळे पैसे तोयकडं. एक काम कर, मला एक 2-4 हजार रुपये दे, मला ड्रेस घ्यायचा एक नवीन.
2-4 हजाराचा ड्रेस?
मग तो आठवड्याला
2-4 हजारामध्ये माझ्या 20-25 साड्या आता 200 रुपयाच्या वर साडी घालत नाही मी. तुमचं एक एक कपड्याला हजार हजार रुपये शिलाई जाती.
अगं अगं कुठं फेडशील हे पाप? इथंच फेडायचंय सगळं. आठवड्याला 2-2 हजाराची साडी स्वतःला आणती आणि मला माहिती 200 रुपयाची वापरते. तू 200 रुपयाची वापरशील का? हा.
तुमच्या माहिती करता सांगते, देवाला पण माहिती, तुमच्या सोबत लग्न केल्यापासून माझ्या आयुष्यात पाप या शब्दाचा डायरेक्ट निस्वार्थपणा निघून गेलेला आहे. त्याच्यामुळे आता बाप कसा करायचा, पाप कसं फेडायचं हे माझं मला माहिती आहे. आता फेडते ते कमी का ते सांगा.
अख्खं गाव मला नाव ठेवतंय, म्हणतंय सगळे तो व्यवहार बायकोकडं, तू बायकोचा बैल झालायस. हा, लोक मला नाव ठेवते आता मला.
गावातले लोक तुम्हाला नाव ठेवतात, मग त्यांना सांगा तुम्ही मला आणून द्या माझ्या खिशे भरून.
मग?
लोक तुम्हाला आणून देता का बघा.
लोक कुठून आणून देते ना आपल्याला?
कोण म्हणजे ते तुम्हाला म्हणतात ना तू बायकोचा बैल आहे, मग त्यांना म्हणा मी आता गाय गाय सारखं वागवतो, तुम्ही मला द्या म्हणा पैसे.
मला बाकीचं माहित नाही, मला 4000 रुपये लागत आहेत आणि तुला नसन जमत तू इथून निघायचं.
हा.
माझ्या बापाने घर बांधलेलं आहे, माझं घर आहे आणि घरातले सगळे पैसे आहेत तसे ठेवायचे आहेत, त्याच कपड्यावर निघायचं.
हा. एवढा माज, एवढा ओव्हर कॉन्फिडन्स.
एवढा माझ.
अगं बाई, मी घरातून निघून जाऊ? बघ बर का, मी घरातून निघूनच जाईन, पण मी जिरवीनच आता.
जा. अरे नाही यायचो मी तुला न्यायला. तू किती कटाळली ना मला फोन करू करू, मला न्यायला या, मला न्यायला या, न्यायला या. नाही येणार तुला सांगतो पण न्यायला. अरे किती दिवस बायकोचा बैल राहू मी? हा, काही इज्जत बिज्जत आहे का नाही मला काही?
हा? 4000साठी तुम्ही मला घराच्या बाहेर काढून राहिले?
अरे मग पैसे दे ना, 4000 रुपये नसन जायचं तर, नाही तर माझ्या घरात राहायचं नाही, आता सांगतो.
मी चालले माझ्या माहेराला, मी आता येतच नाही. तुम्ही बघत राहता का तुम्ही या भिंतीच्या माती उकरू उकरू. अहो चालले मी,
आ जाय जाय, स्वतः स्वयंपाक करून खाणारा माणूस आहे मी.
जाणारच आहे मी.
जाय जाय, उचलतोय बॅगा, निघ.
कपडेच भरून राहिले, थांबा आता.
अरे भर.
बघा आता तुम्हाला.
बघन बघन, लई वाट लावलेत.
चालले मी आता.
अरे जाय ना मग, मी कुठं नाही म्हणलोय, लगेच निघ. हाणू नको जाता जाता, चालली ना नीट जाय मग आता सांगतो.
चाललेच मी आता.
अरे जाय जाय.
हा, तुम्हाला कोण विचारतं बघा तेच.
आ अख्खं गाव विचारतोय मला, समाजसेवक आहे मी. असं तसं आहे काय? गेली का?
आईला लईच आनंद झाला बा. बायको मारलं कधीच जात नाही राव मै. आज बायको मारलं गेली कस काय? हा, एवढे भांडणं करावं लागते तेव्हा बायको मारायला ती. आताशी कळलंय, हे जर लवकर कळलं असतं ना मला, 56 वेळा बायको मारायला पाठीली असती आणि एकदा मजात राहिलो असतो. आता ही गेल्याशिवाय आनंदाच्या पार्ट्या होतच नाहीत. आनंदाची पार्टी वरून आठवलं, शीतल, अ शीतल, चला शीतलकडे जातो. ए, दरवाजा लावायचा राहिला का? ओके पॅक आहे, हरकत नाही. कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. शीतल, अय शीतल, आणि हे असले काम नको करू, दे टाकून दे ते. हे असले काम नको करीत जाऊ. तुला हजार वेळा सांगितलंय, मी असताना तुला काम करायची गरज आहे. किती वेळा सांगू?
आणि कोण करेल हे काम मग?
मी कशाला आहे? बरं मला एक गोष्ट सांग, हे असं पत्र्याच्या घरात राहणं ही काय परिस्थिती मला तुझे काय बघवत नाही. मी तुझ्यासाठी वेगळा प्लॅन केला आता.
कसला प्लॅन?
कसला प्लॅन म्हणजे तुला वाटलं काय ग्रामपंचायतीने तुला घरकुल दिलाय? आहा, बांगला दिलाय, बांगला.
मग
या रमेशनी बांगला, बांगला.
बंगला?
आता तुझं हे पत्र्यातलं राहण्याचं स्वप्न, आपलं सॉरी बंगल्यात राहण्याचं स्वप्न तुझं आता मी साकार करणार.
हा, खरं होय?
या पत्र्यातल्या घरातला तुझा संघर्ष मी आता बंगल्यात नेणार.
कोणाच्या बंगल्यात?
माझ्या. मी कशाला आहे? तू काय, मी तुला हजार वेळा सांगितलं मी.
दाजी तुम्ही सकाळ सकाळ लावून आलात का? हा?
अरे मी घेत नाही.
आणि मग बंगल्यात तुमची बायको कापल माझा गळा.
हायला त्या भिताडाचं नाव आहेच का तुझ्या तोंडात? अगं ते भिताड गेलं निघून काय आमचं आता गेलं निघून, दिलं उचकून.
भिताड गेलं निघून कुठं?
जाय म्हणलं तुझ्या बापाच्या घरी. किती दिवस मी तिच्या मार खात राहू, किती दिवस तिला सहन करू? हा, कोण धोंडे भांडे करणार आहे? हे बघ शीतल, म्हणजे तुझी मला काळजी वाटती. हे पत्र्याचं घर पाऊस आला बादा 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 गळत आहे. तू एक काम कर, पावसा पाण्याचे दिवस आहेत, आपलं बंगल्यात चल राहायला.
आणि सुनीता आली तर?
अरे नाही येत आता, ते भिताड काय आमचं हाकून दिलंय, काय आमची हाकलून दिली.
कायम चाकळून दिली.
तू काही चिंता करायची नाही, काही काम नाही करायचं. हे पत्र्यातला संघर्ष फक्त मला तुझा बंगल्यात न्यायचा आहे.
चला,
हा आईला तू तर एका पायावर तयार झाली. हा
पावसा पाण्याचं कसं राहणार ना मी पत्रात
मग मला तुझी काळजी आहे. चल बरं बंगल्यात चल.
बंगल्यात.
ढिकी टिंगडी टिंगडी ढिंके डिकी ढिंके डिकी. बघ स्वागताला कुत्रे उभे आहेत आपल्या.
काय होत काय दाजी तुम्हाला?
अगं आनंद गगनात मावना माझा, आनंदी आनंद गडी. चला चला चला, बॉडी गाडी आहेत आपली. चल चल
चला चला.
चल ना पाटा पाटा बंगल्यात राह. चल चल, तुझं स्वप्न साकार झालंय शीतल. या आलिशान बंगल्यामध्ये आता तू राहणार, आपण दोघं संसार करणार. या पत्र्याच्या कोठाड्यात याच्या धान्य ठेवलंय आपण, कळलं का? सगळं टापटीप आहे, तुला काही करायची गरज नाही. इथं या भिंतीत तुला पाऊस लागणार नाही, वारं लागणार नाही, काहीच नाही. अशी सणाड झोपशील ना तू.
इथं बसू का हवा खायला?
बस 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 बस.
हा.
तुला सांगतो या बंगल्यातली हवा.
काय चाललंय?
अय
वहिनी कुठे आहे?
दारात उभा नाही राहायचं. कोण वहिनी ते भिताड गेलं निघून काय आमचं.
आणि ह्या
ह्या आता या बंगल्यात राहायला आल्यात आपल्या.
म्हणजे तो वहिनीला काढून दिलं काय?
काढून दिलं म्हणजे माझ्या बापान बंगला बांधला, किती दिवस तिचा मार खाऊ मी? हा सगळे व्यवहार ती बघते, अख्खं गाव म्हणतंय बायकोचा बैल झाला, बायकोचा बैल झाला, बायकोचा बैल झाला. किती दिवस मी त्याचा बैल राहू? दिले हाकलून, म्हणलं चल बापाच्या घरी जाय. शीतल वहिनीला म्हणलं, शीतल तुझ्या या पत्रात राहते तू, हा मला वाईट वाटतंय. समाजसेवा करायची सवय पहिल्यापासून आपल्याला नाही का तुकाराम, तुला तर माहिती. मग तिला म्हणलं चल आपल्या बंगल्यात राहू. आता शीतल आणि मी बंगल्यात राहणार.
किती मोठं मन आहे त्यांचं, बंगल्यापेक्षा मोठं मन आहे त्यांचं.
अगदी
कळालं ना किती मोठं मन आहे आम्हाला तुमचं.
हा पहिल्यापासून माझ्या डोक्यातच होतं तिला पत्रातून बंगल्यात आणायचं.
हा सांगतो वहिनीला जरा.
आता आणली. अय निघ इथून. आईचं कळलं सांगतो वहिनीला म्हणते काळजी न करू, वहिनी नाही येत आणि कोणीच येत नाही.
अहो
एकदा ते भिताड आपण हाकलून दिलं का परत येत नसतंय.
तुम्ही लय झाककाम केलं दाजी, पावसापासून मला वाचवलं.
अगदी. बघ आता आखी काळजी तोय मलाच ना, तो धुणं धुई, तोय भांडे घाशी, तो सगळं सगळं पहिल्यापासून मीच करायचो.
मी भिजले असते तर आजारी पडले असते हो.
आणि मग कोणी दवाखान्यात नेलं परत मी दवाखान्यात पळायचं का?
मग मग परत ती सुनी ओरडली असती.
हा जाऊ दे, तिचं घाण नाव नको ना काढू. मी तुला हजार वेळा सांगितलं ते भिताडाचं नाव नको काढू.
बर, घरात जायचं, हवा नको खायला.
चल बरं घरात, हा चहा पाणी घेऊन जरा चल. आणि नंतर खाय.
बर,
आता तू इथं कायमचीच आहे, हवाच खायची तुला. चल तू. हा हा चलतो, हा चलतो, चल.
भजे तळा. चल.
एवढी हिंमत माझ्या नवऱ्याची, मला दिला घराच्या बाहेर काढून. मी काय पागल आहे का?
ओ वहिनी, वहिनी, ओ वहिनी,
सगळं कोणी आवाज दिला? काय होतो का भाऊजी? अहो मी लय टेन्शन मध्ये बरं का, तुम्ही मला ताण नका देऊ आता.
तुम्ही कुठं वहिनी? पण चाललं कुठं, झालं काय?
अहो चालले कुठं काय, मी चालले माहेराला. मला माझ्या नवऱ्याने घराच्या बाहेर काढून दिलं. ते मेला लागत होते पैसे. आता दरवेळेस त्याला पैसे कुठून द्यायचे सांगा बरं? माझ्या बापाची एवढी प्रॉपर्टी आहे, लगेच ती विकून खायची का? त्याचं म्हणणं आहे सगळी प्रॉपर्टी आण माझ्या नावावर करून दे आणि माझ्या हातामध्ये काय भरते. काहून का गावातले लोक त्याला बैल म्हणतात म्हणून.
अहो वहिनी ते झालं, तुम्ही ते तिकडे गेल्या, तुम्ही राग राग सगळं झालं, पण ते नाही ते तिकडे घोटाळा घातला ना.
काय तो घोटाळा घातला? फाशी बिशी घेतली काय?
नाही नाही, फाशी घेणारा माणूस आहे का त्यो? तो रंग रंगीला माणूस आहे त्यो.
हो मग काय केलं?
त्याने ती शीतलबाई आणून ठेवली घरी आणि गुलू गुलू गप्पा मारीत मी बघितलं माझ्या डोळ्यांनी.
अय्यो तू का भाऊ तुम्ही खरं सांगताय?
अहो मी नेमकंच गेलो आणि ते दिसले आणि तुमचा झालेला विषय कळाला, मी पळतच तुमच्या मागं आलो इकडं.
आता या सटवीला मी सोडित नसते आणि याच्या मी नरडीवर पाय देत असते. चला माझ्यासोबत घरी चला.
चला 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 चला.
अरे आलेच मी.
काय मस्त भजे केले ते भाऊजी, एक नंबर.
आणि मग उद्या ना तुला जिलेबी, तुला जिलेबी खाऊ घालतो.
हा हा,
भजे काय, आपली जिलेबी बघ असली गोड माझ्यासारखी.
माझ्या खाण्याची चंगळच आहे बघा आता. काय विचारू नका.
अय ते जंगलच मरू दे, तू लप शीतल, तू लप घरात लप, नाही तर बाहेर जाय, नाही तर मा माग लप, माया माग लप.
अहो तुम्ही असं का करताय दाजी?
तू माया माग नाही लपू शकत, मी तुझ्या माग लपतो. पण आमच्या भिताड आलाय, भिताड बघ ना पुढं.
अहो माझ्या
तुमचा मुर्दा बसवला तुमचा, तुम्हाला तुम्ही का चल
वहिनी वहिनी जाऊ द्या ना, हाणू द्या रम्या.
हं?
ए, वहिनी वहिनी जरा,
तुम्हाला बसवला तुमचा बया, माझा क्लचर बी तुटलं. तुम्हाला लाज वाटते का भाऊ काही? का काय तुला तुला
काय अगं तिला काय नको बोलू.
वहिनी वहिनी नका हाणू, वहिनी नका हाणू, हाणू हाणू.
अगं काय झालंय काय, अशी भूतावणी धावतच का म्हणून आली तू?
धावत आली यासाठी तुम्हाला घराच्या बाहेर काढून दिलं का?
हा काय साठी?
लाज वाटते का काही? वय गेली पण सोय यायला नाही. खुशाल ह्या वयामध्ये ही बाया आणून ठेवली. माई घराच्या बाहेर जायची वाट बघत होती. बरं झालं तू का भाऊजी मला रस्त्यात भेटले, त्यांनी मला सांगितलं तुम्ही घरामध्ये बाई आणली म्हणून मी घरी आले.
अगं तिच्या पत्रे गळा लागले, पाऊस झाला, मग तिला म्हणलं घरात चल राहायला, म्हणून
तिचा नवरा जिवंत आहे, तो पत्रात थिगळं लावून देईन, मग तो तिकडून पैसे पाठवीन.
दिल्लीला आहे तो, दिल्लीतून गल्लीत यायला लय वेळ लागतो, तवर ही भिजली असती ना.
अहो तिचा नवरा लय पैसा,
वहिनी वहिनी हाणू नका त्याला, रम्याला हाणू नका.
हाणू नका तुला हाणणार मी भाड्या.
रम्या हाणू
त्यांच्यावर कसं काय हात उचलला?
त्यांनीच सांगितलं, हे त्यांनीच कळ लावली, तू बरोबर गेली होती निघून.
कस काय सांगितलं?
नाही नाही, मी काय तुका भाऊजी काय सांगता का तुम्ही?
तुला घरदार नाहीये
हा ना,
हे काय घरदार आहे
मग निघ तुझ्या घरी,
ते गळतय.
तिला? अरे तिला घरदार हाणू नको,
तू जा तिकडे तुझ्या घरी, निघ लवकर, निघ लवकर, निघ निघ पटकन.
घर जायचं दुसऱ्याचं घर गाळायला येता का इकडे?
तिला हाणू नको,
हा
आता मी कुठं जाऊ?
दुसऱ्याचं घर गाळायला येता.
माझं
कुठं
मी हाई तुला घर बांधून दे.
घरदार सोडून आता मला बंगला नाही, आता परत पत्रा.
बंगला नाही, तू निघ तिकडे इथून.
अरे देवा,
अगं ए करमाळे, जाय ना घरी तुझ्या.
जाय लवकर जाय, मार खायची वेळ नको आणू, जाय लवकर.
एवढे घाबरत होती माझ्या मारायला?
माझ्या पत्र्याला ठिगळं तूच लावून द्यायचं आता दाजी.
देतो ना बाया, तो ठेकडे सगळे लावतो मी पत्र्याचे.
हा काय थिगळं लावता तिचे? काय तुमच्या आयुष्यात थिगळं मी लावते आणि
वहिनी वहिनी हाणू नका, हाणू नका त्याला.
नाही त्याला दोन झापडे टाक.
समजून सांगू आपण, समजून सांगू त्याला.
अरे भाड्या,
अरे समजून सांगू.
त्यांना भाड्या म्हणता का
कळचट्या चव घाल्या,
अरे
तुम्ही? बायाची भाड खायला जाता आणि तुम्ही त्याला भाड्या म्हणता का?
एवढी अशी वाटलं नव्हतं एवढी भयानक वाघीण असं नी.
अरे रम्या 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 रम्या, अरे प्रपंच करायचा आपल्याला, प्रपंच करायचा आहे, जरा शांत व्हा.
यांना काय समजायचं आहे ना भाऊजी, प्रपंच काय असतो
अरे मग मला सांग, हा हिला हाकलून कम दिलं, तिच्या हाकलायचं कारण काय होतं? हा सगळे घरातले व्यवहार हिच्याकडं. हा हिला काय, हिला पैसे लागले चुना तांबाखूला पैसे लागले तर हिला मागा, कपडे घ्यायला हिला मागा, तेल आणायचं हिला मागा, मग सगळे काही आणायचं असलं हिला पैसे मागावं लागले. किती दिवस मी बायकोचा बैल राहीन तू मला सांग?
आयुष्यात तुम्हाला? अहो तुम्हाला राजा व्हायचं असेल तर काम करा ना कच कच 12-12 घंटे, तेव्हा तुम्ही राजा व्हाल.
अरे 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 पण रम्या तिथपर्यंत ठीक आहे, पण हे काय आहे?
कुठं काय आहे? अगं अरे त्याचं आपलं तिचं पत्र्याचं घर आहे, गळत होतं, पाऊस पडला, तिला म्हणलं आपलं 4 दिवस इथं राह, तुला वाटलं तर तो निघून जाय. आता मला काय माहिती हे भिताड तू लगेच घेऊन येशील.
पण वहिनी गेले गेले लगेच. अरे त्याला काय असतं का नसतं जीवाला जाईल, जरा शरम वरम आहे का नाही तुला?
अहो भाऊजी, यांना संसार कळतो का काय असतो? यांना संसार म्हणजे फक्त 2 टाइम खायचं आणि झोपायचं, याच्याशिवाय संसार नावाची चीज आहे का यांना काही?
अरे रम्या तुला कळतं खाणं म्हणजे संसार आहे का?
झोपणं म्हणजे संसार आहे का?
नाही, जरा चुकलंच माझं.
संसार म्हणजे कसं आहे, गाडीची दोन चाकं येत, ते जर संगत चालले व्यवस्थित तर गाडा पुढे चलवतो संसाराचा.
ऐका, शिका, खा त्यांचं काहीतरी.
आणि तू जर असं येड्यावानी करायला लागला, एक गाडा जर गळून पडला तर संसार चलत नाही बाबा पुढं. त्याच्यामुळे जरा सुधर, जरा वहिनीचं ऐक, जरा व्यवस्थित वाग रम्या.
अरे आता कळलेलं आहे मला, मला कळलंय तुला काय म्हणायचंय. हे बघ बायको, मी तुला प्रेमाने सुनीता म्हणतो, माझं तुझ्यावर नितांत प्रेम आहे आणि तू काळजी नको करू. चुकलं जरा माझं नाही का, मी तुला घरातून बाहेर काढून दिलं, शीतल आणलं, पण मला माझी चूक समजलेली आहे आणि परत काय हे करणार नाही. तू क्या धन्यवाद, तू आज माझे डोळे उघड. नको रडू आता, चल तुला जिलेबी खाऊ घालतो.
सुनीता वहिनी. अरे हे राहिले ना.
हा जाय तू चव घाले.